नमस्कार, मी PRAVIN YADAO. तर NPS आणि निवृत्तीवेतनामध्ये काय बदल झालेला आहे हे सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्तीवेतनधारकासाठी महत्त्वाचं वृत्त आहे, जाणून घ्या. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, अशा अपडेट पाहण्याकरिता आमच्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, तिथे तुम्हाला सगळ्या लिंक्स मिळतील. तर National Pension Scheme निवृत्तीनंतर निवृत्तीवेतनाचा स्रोत असणे अत्यंत आवश्यक आहे. सध्या पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी अनेक योजना उपलब्ध आहेत. या योजनामध्ये NPS देखील आहे. यामध्ये गुंतवणुकीच्या रकमेच्या मुदतपूर्वीनंतर गुंतवणूकदाराला पेन्शनचा लाभही मिळतो. जर तुम्ही NPSमध्ये गुंतवणूक करत असाल, म्हणजेच तुमचे NPS खाते आहे, तर तुमच्या माहितीसाठी आता तुम्हाला सांगतो की आजच्या NPS खात्यावर लागू असलेल्या POP charge स्ट्रक्चरमध्ये बदल झालेले आहेत. तर PFRDA देखील NPSचे नियमन करते. पॉईंट ऑफ प्रेझेन्स चार्ज स्ट्रक्चरमध्ये बदल करण्यात आले आहेत. PFRDAने पॉईंट ऑफ हजेरी शुल्काशी संबंधित नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्याबाबत एक परिपत्रक जाहीर केलेले आहे. POP म्हणजे काय? तर बंधूंनो, खाते व्यवस्थित सांभाळणे POPची जबाबदारी आहे. POP फक्त PFRDAद्वारे नियुक्त केले जाते. POP हा नेटवर्कचा एक प्रकार आहे. या नेटवर्कद्वारे ग्राहक आणि NPS एकमेकाशी जोडले जाते. ही अपडेटेड माहिती NPS संबंधाने होती. मित्र हो, समजली असेल तर पटकन लाईक करा, नाही समजली असेल तर कमेंट्स करा. तर चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र.